मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल, व्हेज बिर्याणी आणि चिकन बिर्याणीची ऑर्डर करजुवे गावामध्ये आपलं वनभोजन होतं तेव्हा मला बोलवलं होतं, त्याच्यामुळे मी तिकडे गेलो होतो आणि त्यांना ती आवडली. त्याच्यानंतर आपल्याला आता दुसरी ऑर्डर करजुव्यामधूनच आली आणि व्हिजिट करणार मी करजुवे गावाला आणि तिकडेच चाललो आहे मी आता. त्यांची आजची ऑर्डर असे जिरा राईस आणि पनीर मटर एकदम स्पेशल असणार आहे. tattoo Chahawala बनवणार म्हणजे सर्व स्पेशलच असतं. तुम्ही पण नक्की या मित्रांनो, तुम्हाला पण आवडेल. आता थोड्याच वेळात रवाना होणार आहे. तुम्ही पाहू शकताय आता हे प्रॉपर धामापूर गाव आहे आणि आता थोड्या वेळात मी जाणार आहे. इथून किमान 5 ते 6 किलोमीटर आहे धामापूर गाव आणि त्याच्यानंतर करजुवे पुढे 2-3 किलोमीटर आहे. असं माखजन इथून 10 ते 11 किलोमीटर अंतरावर करजुवे गाव आहे. नक्कीच व्हिजिट करा तुम्ही पण एक दिवस. आणि मी पण आता व्हिजिट करायला जातो आहे. परवाच माझी भेट झाली जगताप सरांबरोबर आणि त्यांची ऑर्डरच आवड ही सर्वांना असते. आपण जेवणच तसं बनवतो, तुम्हाला माहितीच असेल. आणि बिर्याणी तर आपला विषयच नाही, बिर्याणी आपली स्पेशलच असते. चिकन असो, मटन असो, आणखी व्हेज बिर्याणी असो, सर्व आपलं स्पेशलच असतं जेवण. त्याच्यामुळे त्यांना देखील आवडली. त्याच्यानंतर त्यांनी पण मला आत्ता ऑर्डर दिली आणि खरंच खूप भारी वाटते. आज त्यांची मी ऑर्डर मारायला जाणार आहे आणि आता जवळजवळ आपल्याला 11 किलोमीटर अंतर आहे इथून, तर त्यांच्या शब्दाखातीर मी जाणार आहे. कारण त्या एवढे ते किती दिवस बोलतात की तुमच्या आजचं आम्हाला जेवण एक दिवस खायचं आहे, तर नक्कीच त्यांच्या शब्दाखातीर मी आता चाललो आहे जगताप सरांना भेट द्यायला. तर पाहायला गेलं तर धामापूर गाव देखील खूप मस्त आहे. तुम्ही पाहू शकता इकडे डोंगर दऱ्यात वसलेलं धामापूर गाव खरंच खूप पाहण्यासारखं आहे इकडे देखील. आणि तुम्हाला जर वनभोजन करायचं असेल तर नक्की धामापूर गाव आणि करजुवे गावाला व्हिजिट करा. पाहण्यासारखं खूप आहे इकडे. इथे शेजारी नदी देखील आहे आणि व्ह्यू खूपच छान वाटतो, कारण तर आपण डोंगर भागात आहोत आता. वाजलेत पण 12, खूप उशीर झालाय, दुकानातून वेळ नाही भेटत, त्याच्यामुळं वाजलेत पण खूप. रस्ते पण खूप अवघड आहेत, वळणं खूप आहे तिकडे, कारण डोंगर माथ्यावर यांचं गाव आहे धामापूर आणि करजुवे, त्याच्यामुळं रस्ते पण पाहू शकता तुम्ही, खूप वळणं आहेत आणि खरंच खूप वातावरण शांत आहे एकदम. आज पुन्हा एकदा करजुवे गावामध्ये व्हिजिट करणार आहे मी. आणि आपले इथे धामापूर गावामधले एक गुरवाडी, आपले निलेश मामा गुरव आणि भाऊ गुरव इथेच राहतात, आपले मित्र पाहू शकताय बसले तिथे. आणि खरंच खूपच आवडतं गाव मला धामापूर. मामाचं गाव देखील माझं धामापूरच आहे, त्याच्यामुळं लहानपणी मी इकडेच असायचो आणि प्रत्येकाला मामाचं गाव आवडतंच. तसंच हे धामापूर गाव माझं मामाचं गाव. करजुवे गावात देखील आमचे नातेवाईक आहेत, मावशी देखील आहे माझी. मंदिराचं देखील काम मस्त झालं इथे आणि खूप आता डेव्हलप होतंय हळूहळू सर्व. तुम्ही पाहू शकताय आता फायनली मी मामाच्या गावात तांबडवाडी इथे आलोय. खरंच चला. तर फायनली आपण आता करजुवे गावामध्ये पोहोचलोय. इथेच पुढे आहे ती शाळेत जायचं आपल्याला. आणि करजुवे गावामध्ये तुम्हाला बोललोच मगाशी, मावशीचं गाव माझ्या करजुवे गाव. इकडे देखील मी लहान असताना यायचोच. इकडे पण जुन्या आठवणी आहेतच. तुम्ही पाहू शकता इकडे तुम्ही करजुवे गावसुद्धा खूपच छान आहे. तुम्ही पण व्हिजिट करा नक्की करजुवे गावाला. तर मागच्या व्हिडिओत आपल्या करजुवे गावाला भेट दिली आपण आणि आज देखील आपण करजुवे गावामध्ये जाणार आहोत, कारण जेवणाचा थोडा कार्यक्रम आहे.
इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. इथून आता किती लांब आहे काय माहीत नाही. परवा आलोच होतो, ते आपलं वनभोजन होतं. शाळेत जायचं आपल्याला आता. दादा, काय मुन्ना दादा, कुठे चाललात?
आता वरती गेलो तो करजुव्यात. सोळा चाललो घरी जा, याला चाललोय मागजनला.
ठीक आहे, मागच्याला चाललात. चला सावकाश जा. आलो इकडेच बिर्याणी बनवायला आज देखील. चला येऊ. काय बोलताय, बरे आहेत ना? जगताप सर कुठे आहेत? कुठली कुठे शाळा आपली? कुठली? तिकडे जायचंय मग इथे जायचंय. तुम्ही नाही गेला शाळेत?
आम्ही आलेलो आता.
येताय ना? सुटली शाळा लवकरच. परवाची बिर्याणी आवडली ना? खरंच मनापासून खाल्लीत ना? आठवण नाही काढलीत माझी तुम्ही? खरंच? चला येऊ मग, Bye bye.
Bye bye.
Finally आपण पोहोचलो इथे वरती कर्जुवे नंबर 2. तर फायनली मी पोहोचलोय कर्जुवे गावामध्ये आणि कर्जुवे शाळा क्रमांक 2 पाहू शकताय तुम्ही. एकदम जुनी शाळा आहे. आता पुढच्याच 2 महिन्यात शाळेला 100 वर्ष पूर्ण होतील.
जगताप सरांच्या एका कॉलवर मी आलो इकडे आणि त्यांना जेवण खरंच आमची देखील मराठी शाळा आम्हाला खूप आवडायची, तशीच एक करजुवे गावातील मराठी शाळा आणि आज तिथे सरांचं संमेलन आहे, त्याच्यामुळं मी आज तर आपण पोचलोय. पाहू शकताय तुम्ही, मुलं पण आतुरतेने वाट पाहत होते आपली आणि आपण आता पोचलोय तिथे. शाळेचे व्हिडिओ जाऊ दे आपलं, मस्त आहे. तयारी पण खूप जोरात आहे इकडे, पाहू शकताय.
तू लागलास व्हिडिओ करायला.
जाता हो, सर्व बघतात तुम्हाला.
बघतायत काय बघतायत. वाटतं एवढं.
पाणी पाणी हो. तडका वगैरे. वाटा पूर्ण वाटा. ओके.
नाही असू दे, होतील ते आता काय.
इकडे या, मी विचारणारा प्रश्न तुम्हाला. इकडे या. तू कितवीला आहेस?
चौथीला.
तुझं नाव काय?
लावण्या संतोष डावल.
परवा बिर्याणी खाल्लीस तू?
हा.
तुला आवडली?
हा.
नक्की?
हा.
Thank you. तुझं नाव काय?
साक्षी शिवराम डावल.
तुला बिर्याणी आवडली परवाची? खरंच मनापासून आवडली? Thank you. तुझं नाव काय?
समृद्धी दत्ताराम धनावडे.
एवढी का लाजतेस? <laughs> आवडली ना परवा बिर्याणी तुला? नक्की?
हा.
Thank you. तुझं नाव काय?
वेदिका विकास गवते.
घाबरतेस का एवढी? कधी बोलली नव्हतीस काय ग? बिर्याणी खाल्लीस तू परवा होतीस ना? आवडली ना? तुझं नाव कसं?
हर्षा.
हर्षा, पूर्ण नाव?
हर्षा महेश शितप.
बरं, तुझा आवाज मोठा आहे म्हणजे तू बिर्याणी भरपूर खाल्लीस परवा, होय ना? तुला आवडली बिर्याणी?
हो.
नक्की? स्पेशल पनीर टिक्का, इकडे जिरा राईस आहे,
तू मला गॅस पेटवून दे. मला बाबा तुला
स्पेशल
भाजू नका लागतील तेवढ्या
ग्रेव्ही आहे. तुम्ही पण नक्की या.
नको, एवढी सगळी आली तर आम्हाला पुरणार नाही.
तर तुम्ही हे पाहू शकताय कार्यालय इथे. खूप जुनी शाळा आहे ही. सरांना आपण थोडं विचारणार आहोत, शाळेबद्दल थोडी माहिती घेणार आहोत सरांकडून. किती वर्ष झाली शाळेला?
100 वर्ष पूर्ण झालं.
तर शाळेला 100 वर्ष पूर्ण झाले.
बापरे.
तुम्हाला बोललोच होतो, खूप जुनी शाळा आहे ही आणि 100 वर्ष आता पूर्ण झाले शाळेला. तुम्ही पण ऑर्डर द्या, आहे ना tattoo Chahawala. नक्की ऑर्डर स्वीकारेन, नक्की येईन, नक्की विजिट करेन सर्वांना. तुम्ही पण ऑर्डर नक्की द्या मला खरंच. आपण असतो सर्वीकडे, तुम्हाला माहितीच आहे, त्याच्यामुळे तुम्ही पण मला नक्की ऑर्डर द्या एक दिवस. आणि आपल्या आजचं चमचमीत जेवण तुम्ही नक्की त्या जेवणाचा आस्वाद घ्याल. Thank you.